शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने आज Shahpur शिवतीर्थावरती साखळी उपोषण सुरू करण्यात आलं आहे आणि ह्या उपोषणामध्ये डॉक्टर प्रकाश पांडुरंग भांगरथ प्रदेशाध्यक्ष यांच्यासह ओबीसी महासंघाचे पदाधिकारी, ओबीसी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने विविध मागण्यांच्यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं हे आंदोलन सुरू आहे आणि ह्याच पार्श्वभूमीवर आज आपण जर पाहिलं तर Shahpur शहरात शिवतीर्थावर देखील साखळी उपोषण सुरू करण्यात आलं आहे आणि विविध मागण्या या उपोषणाच्या निमित्ताने सरकारसमोर ठेवण्यात आल्या. जवळपास पंधरा मागण्या या ठिकाणी ह्या ओबीसी महासंघाच्या वतीने सरकारसमोर ठेवण्यात आलेल्या आहेत. आंदोलनात ओबीसी महासंघाचे पदाधिकारी असतील, ओबीसी बांधव असतील, सर्व सहभागी झाले आहेत आणि शिवतीर्थावरती हे साखळी उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे.
ओबीसीचं साखळी उपोषण, ओबीसीच्या अनेकविध मागण्या आहेत. अनेक वर्षापासूनच्या ज्या मागण्या आहेत, आम्ही राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या माध्यमातून दोन हजार सोळापासून वेगवेगळ्या पद्धतीने मागण्या त्या ठिकाणी करत आलेलो आहोत. काही मागण्यांची पूर्तता झाली, काही मागण्या केंद्र सरकारशी संबंधित आहेत, काही मागण्या राज्य सरकारशी संबंधित आहेत. ज्या ज्या मागण्या ज्या ज्या स- सरकारशी संबंधित आहेत त्या आम्ही मागणी करतोय. आमची प्रमुख मागणी खरं म्हणजे जात जनगणनेची आहे. आता मध्ये जात जनगणना त्या ठिकाणी घोषित केली गेली, परंतु मला आम्हाला असं कळलं आहे की अधिसूचना काढताना मात्र त्याच्यामध्ये जात जनगणना हा शब्द टाकलेला नाही. त्यामुळं आमची अजूनही ती मागणी आहे, जोपर्यंत जात जनगणना होत नाही तोपर्यंत ओबीसीलाच काय कुठल्याच घटकाला न्याय मिळणार नाही. त्यामुळं जात जनगणना होणं ही काळाची गरज आहे, ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी, आज आम्ही या उपोषणाच्या माध्यमातून जो काही जी आर काढलेला आहे त्या जी आरमध्ये आम्हाला काही शंका आहे. जी संशयकता आहे ती आमची दूर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या या याच्यावर ठाम राहणार आहोत आणि त्या दृष्टीने आमची पावलं चालू आहेत. वरिष्ठ पातळीवरून काय आदेश येतात त्यात सगळ्या आमच्या नेत नेतृत्वाला या ठिकाणी जे वेगवेगळ्या ओबीसी समाजाचे नेते आहेत त्यांना एकत्र आता बोलू आणि आमची चर्चा करून आम्ही पुढचा कार्यक्रम ठरवू.